नमस्कार, Anandi Pooja या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजचा आपला विषय आहे अडकलेले पैसे परत घेण्यासाठी उपाय काय करायचे ते आपण पाहूया. आपण एखाद्याला पैसे दिले असता ते पैसे परत मागताना मग आपल्याला खूपच त्याच्यामागे तगादा लावावा लागतो. आपला स्वभाव हा भिडस्त नसल्यामुळे असे आपल्याला वाटते. आपण इतरांना पैसे दिल्यावर आपण तसे कोणालाही सांगत नाही. आपली माफक अपेक्षा असते की त्यांनी आपले पैसे स्वतःहून वापस करावेत, पण तसे घडत नसते. मग आपलेच पैसे आपल्याला मागावे लागतात. पण आपल्यातला दयाळू भाव एवढा असतो की आपल्याला आपलेच पैसे त्यांना मागणे म्हणजे काहीतरी आपण त्यांच्यावर अन्याय करत आहोत असेच वाटते. त्यांच्या अडचणीच्या वेळेस आपण पैसे दिले होते, आता कसे मागावे हे आपल्याला वाटत असते. आपलेच पैसे आपण मागत आहोत याचा विचार डोक्यात असतानाही आपल्या मनामध्ये जसे काही त्याच्याकडेच आपण उसने पैसे मागत आहोत असे भाव असतात. ही मानसिकता समोरचा बरोबर ओळखतो व पैसे देण्याचे टाळतो. त्यासाठी एवढेच पैसे द्यावेत जेणेकरून ते वापस नाही आले तरी आपल्याला आर्थिक नुकसानाचा तीव्र धक्का बसणार नाही. पैसे देतानाची काय मानसिकता असते हे तुमचं तुम्हा सगळ्यांना माहिती असते. जो पैसे देतोय तो तुमची वेळ भागावून नेतोय असा अर्थ आहे. परंतु देणाऱ्याला जर काम पडलं तर पैसे घेणारा लवकर देत नाही असे भरपूर उदाहरण आहे. पैसे देतानाच माहिती असावं लागतं त्याची भूतकाळातील वर्तनं, तुमच्या सोबतीची वागणूक इत्यादी. जर तुम्हाला त्या व्यक्तीवर विश्वास असेल तर नक्कीच पैसे तुम्हाला मिळतील, पण वेळेत मिळतील याची काही शाश्वती नाही. तर जरा सांभाळून विश्वास ठेवा. म्हणतात ना, पानिपतचा लढाईमध्येच विश्वास मारला गेला होता, तशातलाच काही हा प्रकार आहे. शक्यतो पैसे जास्त रकमेचे द्या, 2000 पासून पुढे, कारण लहान किमतीचे पैसे वापस मिळतील की नाही याची खात्री नाही आणि पुढचा व्यक्ती पण म्हणेल की काय इवलीशा पैशासाठी डोकं लावतोय हा माणूस. पैसे व्याज पद्धतीने जर दिले तर खूप उत्तम होईल. जसे दिवस वाढतील तसे व्याज पण वाढेल आणि तुमची आंशिक कमाई होईल. पण याला खूप सारे अपवाद पण आहेत. ते म्हणतात ना, नाते संबंधात पैसा आला ना तर नाते उकडायलाही वेळ लागत नाही. पैसे वेळेच्या अगोदरच मागावेत जेणेकरून उचित वेळी तुम्हाला तुमचे पैसे परत मिळतील, कारण पुढच्या माणसालासुद्धा जुळवाजुळव करावीच लागते ना. पैसे देताना साक्षीदार म्हणून व्यक्तीसोबत असावा, जेणेकरून भविष्यात काही अनपेक्षित घडले तर त्यासाठी कामी येतील. कागदपत्रे असावीत पैशांच्या व्यवहाराची, जेणेकरून तुम्ही तुमची बाजू भक्कम करू शकता. प्रत्येक वेळी म्हणून पाहावे, बोलून पाहावे, जेणेकरून हैराण होऊन पैसे परत करेल. त्याला पण पैशामुळे संबंध खराब होऊ द्यायचे नसतील ना. त्यामुळे तुमची गांभीर्य लक्षात घेऊन ज्यांनी पैसे घेतले त्याची मानसिकता जाणून घ्यावी. काय कारण असेल जेणेकरून तो पैसे परत करत नसेल याही कारणांचा कधीकधी विचार करावा लागतो.
कुणाची गरज किंवा वाईट वेळ निभावण्यासाठी आपण धर्म म्हणून मदत करतो खरी, पण जर समोरचा व्यक्ती जाण न ठेवता सारखे मागूनही वर्षानुवर्ष उधारी परत करत नसेल तर हा लवंगाचा उपाय तुम्ही नक्की करून बघा, त्याच्यामुळे नक्कीच फरक पडेल. तर काय करायचे आहे, 7 लवंगा हातात घेऊन मंगळवारी 7 वेळा मारुती स्तोत्र म्हणायचे आहे आणि त्या लवंगा उधारी घेतलेल्या व्यक्तीच्या घरात दक्षिण दिशेस टाकून द्यायच्या. जर तो व्यक्ती लांब राहत असेल तरी देखील तो ज्या दिशेला घर आहे त्या दिशेला टाकायच्या आणि जर माहिती नसेल कोणती दिशा आहे तर दक्षिण दिशेला टाकून द्या. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी छोट्या हवनकुंडात 21 लवंगा टाकून लक्ष्मी मातेचे स्मरण करत हवन करावे आणि देवीला प्रार्थना करावी की माझे पैसे परत मिळू दे. बघा तर मग ती व्यक्ती तुम्हाला 7 दिवसाच्या आतच स्वतःहून पैसे आणून तुमच्या हातात देईल. पैसा अडकून पडलाय, त्याची रिकव्हरी होत नाही आहे, याला एकमेव कारण म्हणजे वास्तूमधला अग्नी बिघडणं. आग्नेय आणि उत्तरेकडे अग्निदोष निर्माण झाला की व्यक्तीला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. अग्निदोष होण्याचे पहिले कारण काय आहे ते आपण पाहूया. म्हणजेच उत्तरेकडे जलतत्वात किचनचा बर्नर किंवा शेगडी असणे, म्हणजे आग्नेय दिशेला जी गॅसची शेगडी असते ती तुमची उत्तरेकडे आहे किंवा उत्तर दिशेलाच तुमचे टॉयलेट आहे. त्याचबरोबर लाल रंगसंगती किंवा लाल इंटेरियर असणे हे देखील कारण आहे. दुसरं कारण म्हणजे आग्नेय दिशेत अग्नितत्वात जलतत्व निर्माण झाले, म्हणजेच आग्नेय दिशेला तुम्ही पाण्याचा साठा ठेवलेला आहे. पाण्याचा साठा आग्नेय कोनात असणं किंवा आग्नेय दिशेत निळी किंवा काळी रंगसंगती असणं. बऱ्याच वेळा आग्नेय दिशेत किचनचा बर्नर असूनही जर किचनचा प्लॅटफॉर्म काळ्या ग्रेनाईटचा असेल तरीही अग्निदोष निर्माण होतो. उत्तरेकडे जलतत्वात जर पिवळ्या रंगाचे ऑब्जेक्ट्स किंवा रंगसंगती येऊन पृथ्वीतत्व निर्माण झालं तर तुम्ही केलेल्या परिश्रमाची योग्य आर्थिक मोबदला मिळत नाही, पैसा अडकून राहतो. तसेच आग्नेय दिशा बिघडली की वायव्य दिशाही बिघडते, ज्याकडून आपल्याला आधार मिळतो. आपल्या वास्तूच्या ज्या दिशेत दोष असतो त्या दिशेत आपण त्यांच्या समोरच्या दिशेत बिघाड आढळतो. वास्तू म्हणजे एका तबकडीसारखी असते, एक बाजू बिघडली की समोरच्या दिशेचा समतोल बिघडतो. तर आता आपण अग्निदोष आणि उत्तरेकडचं आपण दिशेचे पाहिलं, पण त्याच्यावरती उपाय काय करता येतील ते देखील पाहूया. चला तर मग कोणते उपाय केल्यानंतर घरातला वास्तुदोष देखील निघून जाईल ते आपण पाहूया.
हे उपाय अवश्य करून पहा. उत्तरेकडे कुबेर किंवा कुबेर कलश स्थापन करून श्री महालक्ष्मीची प्रतिमा किंवा फोटो, मूर्ती काहीही लावावी. आपल्या घरात केरसुनी अथवा झाडू आणि आपली कचराकुंडी पटकन कोणाच्याही दृष्टिक्षेपात येईल, लगेच दृष्टीत पडेल अशा ठिकाणी ठेवू नका. आपल्या वास्तूमध्ये कधीही भांडण, तंटे, मोठ्या आवाजात बोलणं टाळा. कर्कश किंवा मोठ्या आवाजात संगीत ऐकणं देखील टाळा. आपल्या कुठल्याही दरवाजाच्या बिजागर किंवा तावदानामुळे एक प्रकारचा विचित्र आवाज येतो, तो बंद करा. घरात जाळ्या जळमट नसावी आणि घरातील गळते नळ बंद करा. जुनी बंद पडलेली घड्याळे, टाईपरायटर, बिघाडलेलं इलेक्ट्रॉनिक सामान, जुने न वापरत असलेले कपडे किंवा मृत व्यक्तीचे सामान यांची योग्य विल्हेवाट लावा. तर घरच्या घरी करता येतील असे सोपे उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत, तर हे तुम्ही नक्की करून पहा. आणखी एक आपण उपाय पाहूया. तर उधारीचे पैसे मिळवण्यासाठी देवी लक्ष्मीची पूजा करा आणि दररोज श्री सूक्ताचे पठण करा. तसेच शुक्रवारी देवी लक्ष्मीसमोर 5 पिवळ्या कवड्या ठेवून पूजा करा. असे मानले जाते की पिवळी कवडी देवी लक्ष्मीचे प्रतिनिधित्व करते. असे केल्याने तुमचे अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता असते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वादही तुमच्यावरती कायम राहील. दुसरा उपाय पाहूया. गुरुवारी सायंकाळी देवाला दिवा लावून झाला की 5 वातीचे निरंजन देवाला लावावे. नमस्कार करून पैसे येण्यासाठी मागणं करावं. मग तो दिवा अलगद उचलून न विझवता उंबरठ्यावर मधोमध ठेवून आपण आतल्या बाजूला उभे राहून पुन्हा प्रार्थना करावी. पुन्हा तो दिवा अलगद उचलून किचनमध्ये पाण्याच्या भांड्यावर ठेवून द्यावा. असं करून पहा. बऱ्याच जणांना याचा फायदा झाला आहे, त्यांचे दिलेले पैसे परत आले आहेत. जर आपण भैरवचंडीचे म्हणजेच दुर्गा सप्तशतीमधील प्रत्येक उवाचला काळभैरव अष्टक लावून म्हणावे. 14 दिवस 14 पाठ केले तरी देखील तुमचे अडकलेले पैसे परत येतील. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक अशा छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.